Mayecha Sparsh चॅनलवर आपले स्वागत. हे बघा, इथे मी हा असा वन पीस रेडी केलेला आहे. आता खूप ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे हा. कुठल्याही फंक्शनमध्ये, पार्टीवेअरमध्ये आपण यूज करू शकतो. हा ड्रेस विथ जॅकेट आणि विदाऊट जॅकेट आपण दोन्ही प्रकारे वापरू शकतो. खूप छान दिसतो आणि हा कसा स्टिच आणि कट करायचा त्याचीही व्हिडिओ आहे. तर चला मग, हे बघा, इथे मी ही साडी घेतलेली आहे. हा साडीचा पदर आहे जो मी ऑलरेडी वेगळा सेपरेट करून ठेवलेला आहे आणि हे कॉटनचे 3 मीटर मी इथे अस्तर घेतलेले आहे. तुम्हाला जर खूप घेरा हवा असेल तर तुम्ही अस्तर जास्त घेऊ शकता, पण 3 मीटरमध्ये व्यवस्थित घेरा बसतो ड्रेसला. तर अस्तरमधूनच टॉप पार्ट काढण्याकरिता मी तेवढं अस्तर सेपरेट करून घेतलेलं आहे. आता इथे आपण मापे टाकूयात. इथे शोल्डर मी घेतलेले आहे 6 इंचावर. जे आपले शोल्डर पूर्ण शोल्डर असते त्याचे आपल्याला हाफ घ्यायची आहे. बाईमुंडा इथे मी 6.5 घेतलेला आहे. चेस्टचे फोर्थ पार्ट आणि 2 इंच इथे लूजिंग ठेवणार आहे मी. तुमची जी पण काही मापे असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. हा ड्रेस साधारणतः 15 वर्षाच्या मुलीपर्यंतचा आपण बनवतो आहे. आणि इथे टॉपची लांबी मी 13 इंच घेतलेली आहे, तर 14 इंचावर मार्क करून घेणार आहे. वेस्टचे सुद्धा फोर्थ पार्ट आणि 2 इंच लूजिंग. त्यानंतर 2 इंचावर इथे नेक विथ करणार आहे मी आणि पुढचा गळा मी इथे टाकणार आहे 5 इंचावर. आपण इथे बॉक्स बनवून घेऊया आणि हलकी मी गोलाई देणार आहे गळ्याला. साधाच गळा करते आहे मी गोल. तुम्हाला डिझाईनचा हवा असेल तर तुम्ही डिझाईनचा बनवू शकता. हे बघा, आपण इथे मापे टाकली आहे आणि फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट मी एकाखाली एक ठेवले आहे अस्तरचे. आता इथे 1.5 इंचावर आपण 1.5 इंच घेऊन इथे आपण मुंडाघेर करून घेणार आहोत. जी मुंड्याची बाजू आहे तिथनंच आपण कट करून घेणार आहोत आणि गळ्याची मापे टाकल्यानंतर आपण ते सेपरेट कटिंग करून घेणार आहोत. हे बघा, आता मी फक्त जे मुंडा घेर आहे तिथूनच कट करून घेणार आहे. त्यानंतर फ्रंट आणि बॅक पार्ट आपण सेपरेट करून गळ्याची मापे टाकून ते आपण सेपरेटली कट करणार आहोत. हे आपल्याला असे इथे कट करून घ्यायचे आहे. आता पार्ट मी वेगळा केलेला आहे आणि आता आपण गळ्याची बाजू कापून घेणार आहोत. हा बॅक पार्ट आहे. इथे मी गळा 3 इंचावर घेतलेला आहे आणि त्याचीसुद्धा आपण कटिंग केलेली आहे. साडीमधून टॉप पार्टकरिता आपण तेवढा कापड वेगळा करून घ्यायचा आहे.
आणि त्यावर फ्रंट आणि बॅक पार्ट ठेवून आपल्याला ते रेडी करायचे आहे. तर हे बघा, साडीची सीधी बाजू आहे, त्यावर मी अस्तर ठेवलेले आहे आणि सर्वप्रथम आपल्याला गळ्याची सिलाई करून घ्यायची आहे. जी गळ्याला आहे ती सिलाई करून आपण अस्तर पलटी करून घेणार आहोत. त्यानंतर बाकीचे अस्तर जॉईन करणार आहोत. त्यामुळे काय होणार की आपल्याला गळ्याला पायपिंग करायची गरज नाही. हे बघा, मी गळ्याच्या साईडला सिलाई करून अस्तर पलटी करून घेतलेले आहे आणि आता मी बाकी अस्तर जॉईन करते आहे. इथे मी हा बॅक पार्ट आहे जो गळ्याच्या साईडला स्टिच करून पलटी करून घेतलेला आहे आणि मध्ये मी थोडी कट दिलेली आहे. तिथे आपण एखादी बटन लावू शकतो, जेणेकरून ड्रेस डोक्यातून टाकताना आणि काढताना इझिली जाईल. आता हे अस्तर पलटी करून आपल्याला संपूर्ण त्या फॅब्रिकला जॉईन करून घ्यायची आहे. जॉईन केलेले आहे आणि एक्स्ट्रा फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपल्याला फ्रंट आणि बॅक असे दोन्ही पार्ट रेडी करून घ्यायचे आहे. हे बघा, हा बॅक पार्ट आहे, इथे बटन लावून घेणार आहोत आणि हा फ्रंट पार्ट आहे. तर बॅक आणि फ्रंट पार्ट आपले दोन्ही रेडी झालेले आहेत. आता आपल्याला याचे शोल्डर जोडून घ्यायचे आहे. सीध्याला सीधी बाजू ठेवून आपण याचे शोल्डर जोडून घेणार आहोत. हे बघा, शोल्डर मी जोडून घेतलेले आहे. आता आपण याची स्लीव्ज रेडी करणार आहोत. बॅक आणि फ्रंट पार्ट दोन्ही रेडी आहेत. स्लीव्ज मी इथे 4 इंचाची घेत आहे, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. इथे 3 इंचावर माप करून आपण स्लीव्सची गोलाई देणार आहोत आणि ही स्लीव्स फक्त साडीच्या बॉर्डरवर येणार. तुम्ही बघू शकता, ती जेव्हा फक्त बॉर्डरवर रेडी होईल तर ड्रेसला खूप छान लुक येईल, कारण साडीची बॉर्डर ब्रॉड आहे तर 4 इंचाची स्लीव्स त्यावर येऊन जाईल. ही बॉर्डरची सीधी बाजू आहे, यावर अस्तर ठेवून आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे मागच्या बाजूला. तर आधी सीध्या बाजूला अस्तर ठेवून मी जॉईन करून घेणार आहे. इथे आपल्याला एक सिलाई मारून घ्यायची आहे आणि आता आपण अस्तर पलटी करून मागच्या बाजूला पूर्ण जॉईन करून घेणार आहोत. या प्रकारे आपल्याला दोन्ही स्लीव्ज रेडी करून घ्यायचे आहे. आणि एक्स्ट्रा फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत.
तर हे बघा, दोन्ही स्लीव्ज इथे रेडी केलेले आहे आणि हे बघा, फक्त बॉर्डरवरती स्लीव्ज आलेली आहे, त्यामुळे त्याचा लुक खूप छान दिसतो. आता आपण स्लीव्ज या टॉप पार्टला जॉईन करायचे आहे. तर स्लीव्सचं सेंटर आणि आपलं हे टॉप पार्टचं शोल्डरचं सेंटर व्यवस्थित एकावर एक ठेवून आपल्याला स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. स्लीव्ज जॉईन करताना एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला खालचा आणि वरचा कुठलाही कपडा ओढायचा नाही. एकदम हलक्या हाताने तुम्ही जॉईन करा. जर आपण कापड ओढला गेला तर एकतर स्लीव्सचा कापड किंवा टॉप पार्टचा कापड, कुठलाही कापड हा कमी जास्त होतो, त्यामुळे व्यवस्थित ठेवून तुम्ही हलक्या हाताने त्याला स्टिच करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडच्या स्लीव्ज जोडून घ्यायचे आहे. डबल टिप मारून घ्या. हे बघा, फक्त बॉर्डर आल्या कारणाने ती स्लीव्ज बघा खूप छान दिसते आहे आणि दोन्ही साईडच्या स्लीव्ज मी इथे जोडून घेतलेले आहे. तर आपला टॉप पार्ट हा पूर्ण रेडी आहे. आता जी बाकी उरलेली साडी आहे त्यातून आपण पदर आधीच एक बाजूला करून घेतलेला होता आणि ह्या साडीची वरच्या बाजूची जी बॉर्डर होती ती मी कट करून घेतलेली आहे, कारण आपल्याला ड्रेसची पूर्ण लांबी 50 इंच हवी आहे. तर या साडीची बाकी बॉर्डर काढल्यानंतर बाकी लांबी आणि आपलं टॉप पार्ट हे मिळून पूर्ण 50 इंच होत आहे. फक्त वरची मला बॉर्डर वेगळी काढावी लागली. त्यानंतर या साडीचे आपण दोन पार्ट करून घेतलेले आहे, एक बॅक साईडचा आणि एक फ्रंट साईडचा. आता यावर प्लेट्स कशा टाकायच्या ते मी सांगणार आहे. सुरुवातीला 3 इंच तुम्ही कापड सोडून द्या सिलाईकरिता. त्यानंतर इथे बघा 1.5 इंच आणि 5.5 इंच. हे बघा, मी आधी 1.5 इंचावर एक मार्क करते, त्यानंतर इथे आपल्याला 5 किंवा 5.5 घेऊ शकता तुम्ही. 1.5 इंच आणि 5 इंच असे आपल्याला इथे मापे टाकायचे आहेत. 1.5 इंच, त्यानंतर पुढे 5 इंच असे आपल्याला पूर्ण वरच्या बाजूला मापे टाकत जायचं आहे. 1.5 इंच, त्यानंतर 5 इंच. आता ह्या प्लेट्स कशा जोडायच्या, सुरुवातीचा कापड 3 इंच सोडून द्यायचा आहे. त्यानंतर हे बघा 1.5 इंच उचलून आपल्याला 5 इंचावर ठेवायचं आहे आणि इथे एक पिन लावून घ्या. परत 1.5 इंच जे माप आपण टाकलेलं आहे ते 1.5 इंचाचं माप उचलून 5 इंचावर ठेवायचं आहे आणि पिन लावून घ्या, जेणेकरून सिलाई करताना ते आपल्याला सुटेबल होईल, सोपी जाईल. हे बघा 1.5 इंच उचलून 5 इंचावर ठेवायचं आहे आणि पिन लावायचं आहे. असं तुम्ही पूर्ण याच्यामध्ये प्लेट्स टाकून घ्या वरच्या बाजूला. हे बघा मी प्लेट्स व्यवस्थित टाकून त्याला एक सिलाई मारून घेतलेली आहे.
अशी मापे टाकल्यामुळे काय होतात की प्लेट्स एकसारख्या येतात, कमी जास्त होत नाही आणि ड्रेससुद्धा सुंदर दिसतो. आता टॉपची सीधी बाजू आणि खालच्या पार्टची सीधी बाजू एकावर एक ठेवून आपल्याला कमरेचा हा भाग जोडून घ्यायचा आहे. हे बघा, टॉप पार्ट आणि खालचा जो पार्ट आहे तो मी एकावर एक ठेवलेला आहे. सीध्या बाजूला सीधी बाजू ठेवून आपल्याला कमरेचं हे जॉईंट करून घ्यायचं आहे. पिन लावल्यामुळे आपल्याला प्लेट्स सिलाई करताना व्यवस्थित जाते आणि तशी मापे टाकल्यामुळे प्लेट्स ह्या एकसारख्या येतात, कुठेही कमी जास्त होत नाही. आणि आता हे कमरेच्या बाजूला आपण इथे जॉईन करून घेणार आहोत. जर तुमची प्लेट्स कमी होत आहे किंवा एक्स्ट्रा होत आहे फॅब्रिक, तर जे शेवटचा पार्ट आहे, जी साईडची सिलाई आहे, तिथे तुम्ही प्लेट्स ॲडजस्ट करू शकता. बाकी मी 1.5 इंच आणि 5 इंचावर जी मापे टाकली आणि त्यानंतर आजूबाजूला 3-3 इंचाचा कापड सोडून दिलेला शिलाईला, तर माझ्या ह्या प्लेट्स माझ्या कमरेच्या या पार्टवर व्यवस्थित बसलेला आहे. बघा, एकही प्लेट माझी इथे एक्स्ट्रा आलेली नाही किंवा कापडसुद्धा उरलेला नाही. तर अशाच प्रकारे बॅक आणि फ्रंट असे दोन्ही पार्ट आपल्याला टॉप पार्टला जोडून घ्यायचे आहे. हे बघा, समोरून फिनिशिंग अशी दिसते. आपण मागच्या साईडला जी सिलाई मारलेली आहे, जो पार्ट मी जॉईन करून घेतलेला आहे, आता बॅक साईडला सुद्धा आपल्याला सेम तसंच जॉईन करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता, ड्रेसला मी बॅक आणि फ्रंट पार्ट जोडून घेतलेला आहे टॉप पार्टला. तर हा ड्रेस आपला इथे असं इतका रेडी झालेला आहे. हे बघा, टॉप पार्टला बॅक आणि फ्रंट आपण कमरेपासून दोन्ही साईडला जॉईन करून घेतलेला आहे. पूर्ण लांबी याची 50 इंच आहे. हा इतका रेडी झालेला आहे ड्रेस. आता हे अस्तर जे आहे ते कसं लावायचं मी तुम्हाला सांगते. जे उरलेलं अस्तर आहे त्याचे पण आपल्याला 2 पार्ट करून घ्यायचे आहे आणि टॉपची जी उलटी बाजू आहे, वरची टॉपची जी उलटी बाजू आहे त्या बाजूवर अस्तर ठेवून मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकून आपल्याला ते कमरेच्या भागामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकल्या आणि मी ते ॲडजस्ट करून घेतलेलं आहे. सीध्या बाजूला सीधी बाजू ठेवा. हे बघा, खालची आणि वरची सीध्या बाजूला सीधी बाजू आहे आणि हे उलटी बाजू आहे टॉपची आणि तिथेच अस्तर आपण हे असं मोठ्या प्लेट्स टाकून जॉईन केलं. त्या कारणाने काय होतं, जी कमरेची आतमधली सिलाई आहे ती आतमध्ये राहते, वरच्या साईडला सिलाई येत नाही, त्यामुळे ड्रेस वगैरे घालताना आतून चुभणार नाही आणि वरून छान फिनिशिंग दिसते. जी कमरेची जी शिलाई आहे ती पूर्ण आतमध्ये दबल्या गेली.
आता आपण इथे मापे टाकून घेणार आहोत. तर स्लीव्सचं माप, वेस्ट आणि चेस्ट हे आपली 3 मापे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथून शिलाई घेऊन इथे 3 इंचापर्यंत तिरपी न्यायची आहे खाली आणि त्यानंतर अस्तरला अस्तर आणि साडीचा फॅब्रिकला साडीचं फॅब्रिक असं आपल्याला जॉईन करायचं आहे सेपरेट सेपरेट. 3 इंचावर खाली शिलाई तिरपी नेली की अस्तरला अस्तर जोडून घ्या, त्यानंतर अस्तर बाजूला करून साडीला साडी अशा आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा, इथे अस्तरला अस्तर जॉईन केलेलं आहे मी, अस्तर सेपरेट आहे, साडीच्या पार्टला साडीचा पार्ट सिलाई करून घेतलेला आहे, दोन्ही घेरे आपले सेपरेट आहेत. असंच दुसऱ्या साईडला पण करायचं आहे. आता उरलेल्या पदरपासून आपण इथे हे जॅकेट बनवून घेतलेलं आहे. या जॅकेटची व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता की हे जॅकेट मी कशा प्रकारे स्टिच केलेलं आहे. हे जॅकेट आपण दोन्ही साईडनी वापरू शकतो. या जॅकेटची कुठलीही शिलाई बाहेरच्या बाजूला नाही आहे आणि आतमध्ये जर तुम्ही अस्तरच्या ऐवजी कुठला प्रिंटेड कापड लावला तर दोन्ही साईडनी घालता येतं. याची व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. आता इथे आपण साडीकरिता मध्ये आपण बेल्ट रेडी करून घेणार आहोत. साडीला मी त्या ड्रेसला नॉट नाही केले आहेत, आपण बेल्ट लावणार आहोत मध्ये. तर त्याकरिता बघा साडीचीच बॉर्डर आहे उरलेली, एका बॉर्डरवर अशी प्रिंट आहे आणि दुसरी बॉर्डर प्लेन आहे. तर आपण ही बॉर्डर घेतलेली आहे. या छोट्या कापडचे मी नॉट बनवून घेणार आहे. हा पण साडीचाच कपडा आहे आणि दोन प्रकारची बॉर्डर घेतली याकरिता, कारण आपण ही बेल्ट जो आहे आपण दोन्ही प्रकारे वापरू शकतो, एकतर प्लेन साईडने किंवा डिझाईनच्या. आणि याचे आपण लटकन बनवून घेणार आहोत. तर हे बघा, आधी मी इथे नॉट बनवून घेते.
एकदम छोटी बारीक फोल्ड करून इथे तुम्ही सिलाई करून घ्या, कारण बेल्टला बांधण्याकरिता आपण साधारणतः त्या बेल्टला 3-3 इंचाची not join करणार आहोत आणि बाकी कमरेला पूर्ण कवर करेल असं आपण लांब बेल्ट रेडी करून घेणार आहोत. या एकाच व्हिडिओमध्ये कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडी मोठी होईल. हे बघा, आता इथे फॅब्रिकवर अस्तर ठेवून आपल्याला आधी तिन्ही बाजूनी सिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर ते अस्तर पलटी करून जो ओपन भाग आहे तो आपण बंद करून घेणार आहोत. आता मी इथे सीध्या बाजूवर अस्तर ठेवून तीन साईडनी सिलाई करून घेतलेली आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर मी हे अस्तर पलटी करून घेणार आहे आणि जी ओपन बाजू आहे ती आपण पॅक करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावर आपण चारी बाजूनी टिप मारून घेणार आहोत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता इथे सुद्धा स्टिच करून आपण हे कंप्लीट करून घेणार आहोत. आतमध्ये व्यवस्थित कपडा दाबून चारी बाजूनी आता आपण यावर वरून टिप मारून घेणार आहोत. अशा प्रकारे हे लटकन आपल्याला रेडी करायचे आहे. आता इथे आतल्या बाजूला मी नॉट ठेवून वरच्या बाजूला इथे टिप मारून घेणार आहे. डबल टिप मारून घ्या. हे बघा, डबल टिप मारून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे दोन्ही लटकन आपल्याला रेडी करायची आहे. हे मी पलटी करून घेते आहे. हे आपल्याला जे ड्रेसला लावायचे आहे 3-3 इंचाचे ड्रेसच्या बेल्टला, त्याकरिता आपण रेडी केलेले आहेत. आता हा फॅब्रिक आपल्याला तीन बाजूने जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा, जी वरची बाजू आहे आतमध्ये मी एक साईडचं लटकन टाकलेलं आहे, नॉट आतमध्ये टाकून तिथून मी सिलाई करून घेणार आहे आणि राईट आणि लेफ्ट अशी तीन बाजूनी आपल्याला ह्या बेल्टला सिलाई करायची आहे. सिध्याला सीधी बाजू ठेवायची आहे, वर आणि खालच्या बाजूला ही उलटी बाजू आहे बॉर्डरची. हे बघा, वरच्या बाजूला आतमध्ये नॉट टाकून मी आधी ती बाजू पॅक करून घेतली, त्यानंतर राईट आणि लेफ्ट या दोन्ही साईडची बाजू आपल्याला पॅक करून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण हे बेल्ट पलटी करून घेणार आहोत आणि त्यानंतर सीधी बाजू ही वरच्या बाजूला येईल. एक साईडला मी not already आतमध्ये टाकलेली आहे. ही बघा, एक राईट साईडची शिलाई कंप्लीट केली, लेफ्ट आणि वरच्या बाजूची. आता हा बेल्ट आपल्याला पलटी करायचा आहे. तुम्ही कसल्याही साहाय्याने पलटी करू शकता. हे बघा, मी असा इथे पेन टाकून हा बेल्ट पलटी करून घेणार आहे. पेनच्या साहाय्याने मी याला पलटी करून टाकते. त्यामुळे काय होणार, सीधी बाजू वरच्या बाजूला येईल. हे बघा, अशा प्रकारे हा पूर्ण बेल्ट तुम्ही पलटी करून घ्या. एक साईडला आपण not already टाकलेली, त्यामुळे त्याची फिनिशिंग बघा, ती शिलाई पूर्ण आतमध्ये गेलेली आहे. बेल्टला आपण छान प्रेस केली की हा छान दिसतो. आता जी एक बाजू खालची आपली जी ओपन होती तिथे पण आपण नॉट टाकून व्यवस्थित ती बाजू पॅक करून घेणार आहोत. हे बघा, मी आतमध्ये नॉट टाकलेली आहे आणि त्याला बारीक फोल्ड करून ती बाजू आपण अशी बारीक फोल्ड करून पॅक करून घेणार आहोत. तर इथे आपला हा बेल्टसुद्धा रेडी झालेला आहे. याला छान व्यवस्थित प्रेस करून घ्या, तो व्यवस्थित सेट होईल. आणि ड्रेसला किंवा कुठल्या साडीवर जरी तुम्ही हा बेल्ट बांधला तर खूप छान दिसतो. हे बघा, इथे हा बेल्ट आपला रेडी आहे. एक साईडला प्लेन आहे आणि एक साईडला डिझाईन आहे. हा बेल्ट ड्रेसवर आपण दोन्ही साईडनी वापरू शकतो. तर अशा प्रकारे या वन पीसचा बेल्टसुद्धा रेडी आहे. खूप छान रेडी होतो हा वन पीसला. साडीवर आपण कुठल्याही ड्रेसवर तुम्हाला जर वापरायचा आहे वापरू शकतो. तर इथे बघा, हा साडीचा वन पीस रेडी आहे, त्यावरचं हे जॅकेट रेडी आहे. जॅकेटची व्हिडिओ माझ्या चॅनलवर बघून घ्या. आणि हा बेल्ट. तर अशा प्रकारे आपला हा वन पीस रेडी झालेला आहे. हे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा प्रकारे इथे मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. हा बघा, हा विदाऊट बेल्ट आणि विदाऊट जॅकेट हा झाला आपला हा वन पीस. तुम्ही तुमची मापे टाकून कितीही वयाच्या पर्यंत आपण हा ड्रेस रेडी करू शकतो. आणि विथ जॅकेट हा ड्रेस असा दिसतो. वेअर केल्यावर बघा, ज्या कस्टमरचा हा ड्रेस होता अंगावर बघा तुम्ही किती छान दिसतो विदाऊट जॅकेट आणि विथ जॅकेट. धन्यवाद.